नमस्कार मी राजरत्न जोंधळे टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत अजित सक्के पवार यांचे सख्य बंधू श्रीनिवास पवार यांनी अजित पवार यांच्या विरोधात भूमिका घेतली असून शरद पवार साहेबांचे आमच्यावर मोठे उपकार आहेत जमीन नावावर केली म्हणजे मालकाला घराबाहेर काढायचं नसतं असं विधान करत त्यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली आहे तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की दादांची विरोधात कसं काही कारण मी नेहमी दादांच्या बरोबर चांगला काळ असेल वाईट जे असे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठले याच्यामध्ये मी कधी कर भाऊ म्हणून तो म्हणत तसे मी उडी कधी विचारलं नाही की असं काय करायला पाहिजे का मला वाटतं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात इथंच लहान असं मोठं झालंय पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादाना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदार की तरी आपण साहेबांच्या दिली पाहिजे कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे हो किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दहा दहाशे वर्षे आहेत साहेबांची काही नाही तो विचारच मला अतिशय वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सर्वांनी सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बांधावरून चक्कर मारतात तुम्ही आबांना आठवत असाल पंढरात आबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं जमीन आपल्याला केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कोणाला पदं मिळाली ती साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला गेले काही काही नाही गोष्टी आपण औषध आपण बघा औषध सुद्धा विकत आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते तशी काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ते एक्सपायरी झाली समजायचं पुढे चालत राहिलं वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचा आहे मी आणि मला दबून वागायचं नाहीये दबून जागायचं जा नाही जागायचं तर <laughs> स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला वे परी कीर्ती रुपये बरोबर मला ती म्हणा अजिबात पडत नाही एकदा आपले डोळे मिटले तर आपण कधी येणार काही उद्योग कीर्तीला काही चाटायचं का जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतंय ते करा तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं हे मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्याबद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा का आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केलं पंचवीस वर्ष मंत्री केलं वर के तरीसुद्धा म्हणायचं काकाने माझ्यासाठी काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी पण खुश झालो असा <laughs> त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात चालली तरी कोणाला लोक मला एक माणूस दाखवायची ना म्हणलं नाही मला त्रास दिलेला चालला असता एवढे वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं की ही बी चाल आहे ही वस्तुस्थिती ती आर एस एसची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही कुठेही बघा तुम्ही आधी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतोय इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडतो कारण ते त्यांना घरातल्या माणूस घरच्याला घाबरत नाहीतर गावात भीती असती आता मला पण माहिती आजूबाजूला टेप करतात परत मी सांगतो मी कुणाला गाव काही घेतले नाही तुम्ही टेप करा कुणाला पाठवा काय कोणाकडे लाभार्थी म्हणून जाणार नाही काही काही लोक तोरून तोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती आहे मी इथून पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कुणाला मलाही अतिशय पटले नाही साहेबांना ती एक मुलगी आणि त्यांना काय वाटलं सर ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुने असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असं तुम्हाला पण नाही वय वाढले म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी फिरतोय ना आता आम्ही फिरतोय तरुण मला आश्चर्य वाटतं की बंदी <laughs> जी आहे <laughs> ना आमची पिढी हीच जरा लाभार्थी झाली तरुण आम्ही बघून घेऊ काय करायचं दुर्दैव म्हणजे माझं दुर्दैव माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणार नाही तरुण पोळा म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले साहेब मला एक सांगा एवढे वर्ष होते साहेबांनी कधी आवाज सोडून बोललेला साहेबांनी कधी कोणाचा भाप काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते <cycling> दुसऱ्यांवर सोपवलं होतं की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही बघा जसं आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपवत आहे त्याच्यानंतर मी जर वीस वर्षांनी तिथे गेलो तो तर वॉचमन जर मला आज सोडवला तर मी काय करण माहिती असं घडलेलं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपती सांगतो तो रेमंडवाला त्यांनी पोहराला प्रेमाने सगळे कंपनीने शेअर दिले पोहराने बापला बाहेर काढले दे। बाप आता बिचारा घर फिरतो फिरतोय हा इतिहास आहे पण बराच सांगतो आपण खेडेगावातली माणसं आहोत आपण बरेपर्यंत वडिलांना आईला सांभाळतो